नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी न खाणारा देखील आवडीने खाईल अशा पद्धतीने आपण भरली कारली जे आहे ते आता बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ताजी अशी कारली निवडून घेतलेली आहेत. तर इथे मी कारली जे आहेत ते आता मी इथे कापून घेणार आहे. तर इथे मधून अशी कट मारून घ्यायची आहे. तर ही जी कारली आहे ते आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत, थोडीशी वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे मी कशा पद्धतीने कट दिलेले आहे. तर आपण जे आतमध्ये जे स्टफिंग भरणार आहोत कारल्याचे ते व्यवस्थित असं त्यामध्ये गेलं पाहिजे. पूर्ण कट नाही मारायची कारल्याला, मधून थोडीशी अशी कट मारायची आहे. तर इथे मी सर्व कारली जे आहेत त्यांना अशी मधून कट करून घेतलेली आहे. तर आता कारल्यांना जे वरचे जे टोक असते ते काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण फ्राय करताना व्यवस्थित अशी फ्राय झाली पाहिजेत. तर इथे सर्व कारल्यांचे मी अशा पद्धतीने वरचे जे कवर आहे, टोका आहे ते मी काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कशा पद्धतीने मी इथे काढून घेतलेलं आहे. तर इथे मी एका पॅनमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आता मी त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर कारल्याच्या आतपर्यंत मीठ जाण्यासाठी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे इथे. तर इथे कारली जी आहे ती सर्व मी या पाण्यामध्ये ठेवून घेतलेली आहेत आणि आता 5 ते 7 मिनिटांसाठी चांगले अशी उकळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर कारले जे आहेत चांगले उकळून झालेले आहेत. तर आपण त्यांच्या आता बिया काढून घेणार आहोत. तर इथे कारल्याचं जे आतमधलं जे स्टफिंग आहे ते बनवण्यासाठी मी इथे मोजकेच असे साहित्य घेतलेले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे तीळ घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे भाजलेलं, लसूणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि मिरच्या तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मीठ टाकून जाडसर अशी भरड करायची आहे, जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे स्टफिंग असं कारल्यामध्ये भरण्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता तीळ जे आहेत ते मिक्सरमध्ये शेवटी टाकायचे आहे, सर्वात शेवटी, कारण तीळ जे आहेत त्यांची पावडर नाही झाली पाहिजे जास्त, तर ते अख्खे राहिले पाहिजे. अशा पद्धतीने जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे कारल्यांची मी पूर्ण अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे हे जे वाटण आहे ते आपण आता यामध्ये कारल्याच्या आतमध्ये स्टफ करून घेणार आहोत. चांगलं असं घट्ट भरून घेणार आहोत, स्टफ करून घेणार आहोत. हे सारण जे आहे ते कारल्यामध्ये तर तुम्ही इथे पाहू शकता. तर बोटाच्या मदतीने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, दाबून भरायचं आहे पूर्ण. तर कुठेही जागा गॅप नाही राहिला पाहिजे अशा पद्धतीने, कारण इथे तेलामध्ये फ्राय करताना वाटण बाहेर निघू शकतं जर का तुम्ही सैल भरलं तर. तर इथे घट्ट दाबून असं पूर्ण कारल्यामध्ये सारण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. तर इथे आपले सर्व कारले जे आहेत ते इथे भरून झालेले आहेत. तर एका पॅनमध्ये मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे कारली जे आहेत ते आपल्याला जास्त वेळ शिजवत ठेवायची नाही, कारण आपण त्यांना अगोदर उकडून घेतलेले आहेत, वाफवून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. तर इथे सर्व कारले जे आहेत ते मी इथे तेलामध्ये ठेवून घेतलेले आहेत पॅनमध्ये. तर एका बाजूने शिजल्यानंतर कारले जे आहेत ते दुसरी बाजू पलटून घ्यायचे आहे. तर खूपच छान लागतात अशी कारली, तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. तर अगदी न खाणारा देखील आवडीने ही कारली खाईल अशा पद्धतीची जर का तुम्ही बनवली तर. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूप आवडतील अशा पद्धतीने जर का तुम्ही बनवाल तर. तर ही जी कारले आहेत ते तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतात. तर इथे आपली कारली जी आहेत भरलेली कारली ते इथे रेडी झालेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता किती चमचमीत दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे कारले एकदा नक्की भरलेली कारले जे आहेत ते नक्की एकदा बनवून बघा. Bye bye.